5 लाखाची आर्थिक मदत जाहीर केली होती, परंतु ती मदत तुम्हाला मिळाली का?
नाही नाही, आतापर्यंत एकही रुपया आला नाही शासनाकडून, काहीच मदत भेटलेली नाही सर आम्हाला.
शासनात तुम्हाला तुमची दिशाभूल करून फसवून तुम्हाला असं वाटतं का फक्त फक्त आश्वासन दिले?
आश्वासन दिले, पण एक रुपया आमच्या हातात आलेला नाही सर. मदत म्हणून जाहीर केले, परंतु आता कोणच काहीच केलेलं नाही.
तुमच्या वस्तीमध्ये काय काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
प्रॉब्लेम खूप आहे. पाणी नाही, लाईट नाही, लेकरांना शाळा नाही, रस्ता नाही.
पाणी आले पण ते घरकुलं नाही, काही नाही.
अगोदर नव्हती, पण आता ही घटना घडायच्या नंतर लाईट दिली, पाण्याची सोय केली. आता कोणी यायले चले विचारायले आणि आमचं हेच सांगणे की आम्हाला या लेकराचं काहीतरी करा.
तुमचे लेकरं शिक्षणापासून वंचित आहेत का?
लेकरं
शिक्षणापासून म्हणजे तुमच्या शिक्षणासाठी काय करा?
आमच्या शिक्षणासाठी लेकरांना आता शासनाला तर समस्या दिसायली, पण आम्हाला मदत करण्यासाठी आमची ही क्षमता आहे की आमच्या लेकराबाळाचं काहीतरी पुढे चालू काहीतरी भविष्य चांगलं व्हावं म्हणून ही आमची क्षमता आणि ही आमची अपेक्षा आहे.
शासनामार्फत तुम्हाला काय काय मदत हवी असं वाटते?
आम्हाला शाळा द्यावं वाटायली आता लेकरांना अशी घटना घडली म्हणून. खूप काय लेकरं आमची तर जिंदगीत गेलीच कष्ट करण्यासाठी, पण आता आमच्या लेकराचं पुढे चालून काहीतरी समस्या हो म्हणून आमचं खूप अभिमान, आम्ही स्वाभिमान आहे सर आम्हाला.
ठीक आहे.